नमस्कार, मी हमीद बागवान, bahujan karanti news आपले सर्वांचे स्वागत.
आद्यक्रांती नरवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी. ही जयंती साजरी करण्यासाठी सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील तसेच माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व शौर्य स्तंभाचे उद्घाटन करून जयंती साजरी करण्यात आले. तसेच या जयंती कार्यक्रमासाठी सांगोला शहरातील आजी माजी विविध वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहिले होते. यावेळी तिन्ही आमदारांनी आद्यक्रांती नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या संघटनेचे आभार मानले व लवकरच उमाजी नाईक संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत लवकरच पूर्ण करण्याची येईल यावेळी असे सांगण्यात आले व तिन्ही आजी माजी आमदार यांच्या वतीने जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रतिष्ठानचे सगळे अध्यक्ष, माझा सहकारी या ठिकाणी उपस्थित असलेले राजाभाऊ गुजले, तालुक्यातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित दिसतील, रामोशी समाजाची सगळ्या ही आलेली तालुक्यातून सगळी मंडळी, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, म्हणजे बापून सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. की आजपर्यंतच्या काळामध्ये जशी पृथ्वी समाज रचना अस्तित्वात आली त्यापासून गावाच्या सीमेचं रक्षण करणारा हा प्रामाणिक आणि इमानदार समाज आजपर्यंतच्या काळामध्ये अनेक राज्य व्यवस्थेमध्ये उपेक्षितच राहिला. ब्रिटिशांच्या काळामध्ये घराच्या बाहेर यायची अडचण होती, अशा काळामध्ये राजे उमाजी नाईकांनी त्यावेळेला बंड केलं, छातीवर गोळ्या घेतल्या आणि देशाच्या या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गावकोसाच्या बाहेर असणाऱ्या समाजाचा सगळी संघटना गोळा करून त्या ठिकाणी इंग्रजांना मोठ्या अगदी पद्धतीनं लढा दिला. ज्या छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलं त्या निर्मितीमध्ये सगळ्यात मोठा आणि सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर बहिर्जी नाईक त्यांचा. या समाजाचं फार मोठं उपकार आपल्या देशावर आणि आपल्या राज्यावर मोठं असताना सुद्धा बापून मांडलेली जी मागणी आहे, मी काय फार वेळ भाषण करणार नाही, मला अजून ह्या जयंतीला दोन तीन ठिकाणी जायचं, आम्हाला तिघांनाही गडबड आहे. या ठिकाणी सांगोला शहरामध्ये एक स्मारक असावं ही मागणी अतिशय रास्त आणि योग्य आहे. आणि आम्ही तिन्ही मंडळी जी तालुक्याची जबाबदारी आम्ही पार पाडणारी प्रमुख तिन्ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा आमचा सामुदायिक हे आपल्याला मदत करणं ही आमची सामुदायिक जबाबदारी आहे.
आणि म्हणून या निमित्तानं बापू मागणी केलेली आहे ही अतिशय योग्य आणि समाजाला न्याय द्यायच्या दृष्टिकोनातून एखादं या ठिकाणी काहीतरी समाज मंदिर असलं पाहिजे की जेणेकरून तालुक्यातल्या आलेल्या आमच्या सगळ्या रामोशी समाजाला त्या ठिकाणी बसता येईल. आद्य क्रांतीवीराचं त्या ठिकाणी छोटंसं स्मारक असणं गरजेचं आहे. माझ्यानंतर आमचे दोन्ही नेते या ठिकाणी बोलणार आहेत, पण या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगेन, या सगळ्या सहभागामध्ये आमच्या तिघांची जबाबदारी आहे, त्यामध्ये आम्ही तिघही मिळून माझ्यानंतर तेही सांगतील की जास्तीत जास्त लवकरात लवकर वाद न असलेली लवकरात लवकर काम कसं होईल. तर अनेकांच्या या ठिकाणी थोर पुरुषांच्या स्मारकांच्या योजना या ठिकाणी थांबवून आहेत, तर त्या दृष्टिकोनातून राजे उमाजी नाईकांच्याही या स्मारकाला निश्चितपणानं आम्ही बांधील आहोत. मीही व्यक्तिगत माझ्या वतीनं या ठिकाणी आपल्या ह्या स्मारकाला लवकरात लवकर कसं करता येईल यासाठी जो जो काही प्रयत्न करावा लागेल तो तो आम्ही तिघं मिळून करू. त्यामध्ये माझा सुद्धा सिंहाचा अग्रेसर वाटा असेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. या ठिकाणी पत्रकार मंडळी आमचे आहेत, सतीश भाऊ आहेत, मामाने आहेत, सगळ्याच मंडळींच्या पत्रकारांचं नाव राहून गेलं. आपण सगळेजण उपस्थित आहात. आता आद्य क्रांतीवीराच्या बाबतीमध्ये बापूंनी सविस्तरपणाने सांगितलं, मी सांग सांगायला बसलो तर अर्धा तास तासभर पुरणार नाही, परंतु या जयंतीच्या निमित्तानं काहीतरी यावर्षी आपल्या पदरात पडलं पाहिजे समाजाच्या, या दृष्टिकोनातून आमची बांधिलकी राहील, एवढंच या निमित्तानं सांगतो. या आद्य क्रांतीवीराला मानाचा सलाम करतो आणि माझं छोटंसं भाषण संपून मला पुढच्या कार्यक्रमाला.
आमदार बाबासाहेब देशमुख, दीपक आबा आणि मी, आम्ही तिघं मिळून या दोघांकडे प्रयत्न करू, मोठा निधी उपलब्ध करू. जागेच्या संदर्भानं समाजातील तरुणांनी आणि समाज कार्यकर्त्यांनी नगरपालिकेला संपर्क साधून चांगली योग्य तुम्हाला आवडेल अशी जागा निश्चित करून घ्या. अनेक समाजासाठी आपण या ठिकाणी निधी आणलेला आहे. आवडीनिवडीच्या जागेच्या प्रश्नासाठी गेली दोन वर्ष निधी पडून आहे आणि त्यामुळे जागेचा प्रश्न उद्या निर्माण न होता आपण सर्वांनी ह्या जागेचा प्रश्न सामोपचारानं नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर बसून मिटवावा. स्मारक उभा करण्याची कटिबद्धता या कार्यक्रमाच्या रूपाने एक वचन मी तुम्हाला सर्वांना देतो. या ठिकाणी आज आपल्याला तालुक्याच्या भविष्याकडे वेध घेण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, राजे उमाजी नाईक, संत बसवेश्वर अशा या महामानवांच्या इतिहासातून एक प्रेरणा घेऊन आपण सर्वांनी हे पुढील समाजाचं काम करण्यासाठी प्रयत्नशील राहूया. माझ्या परीने, माझ्या शक्तीनुसार आणि राजकारणात तुम्ही सगळ्या तालुक्यातील तमाम जनतेनं दिलेली जी काही थोडीफार शक्ती माझ्याकडे आहे, तुमचा आशीर्वाद हीच माझी शक्ती आहे. आणि या आशीर्वादातून, या शक्तीतून जी काय राजकारणात माझी शक्ती निर्माण झालेली असेल ती संपूर्णपणे रामोशी समाजाच्या बांधवांच्या प्रश्नासाठी निश्चितपणाने मी खर्ची पाडीन, यात कुठेही मी मागं पुढे बघणार नाही. मी या समाजाच्या प्रत्येक तरुण तरुणांशी माझं एक जिव्हाळ्याचं नातं पहिल्यापासून गेली चाळीस वर्ष जतन केलेलं आहे. पक्ष, पार्टी, मताचे विचार यापेक्षा पलीकडे जाऊन या समाजावर मी सदैव प्रेम करत आलोय. पुन्हा एकदा आपल्या गेल्या पाच वर्षाच्या आमदारकी जिथं जिथं म्हणून रामोशी समाजाच्या लोकांनी मला काय मागितलं ते देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. अनेक ठिकाणी ती स्मारक समाज मंदिर उभा राहिलेल्या दिसून येत आहे. पुढे आपल्याला या दिशेने जायचं आहे, या दिशेने प्रयत्न करू. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या या जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. पुढील कार्यक्रम मला सोलापूरला शिक्षकांचा शिवसेनेचा मोठा मेळावा, त्यामुळे त्या मेळाव्याला मला जायचं आहे. त्यामुळे मी मला जायला तुम्ही सगळ्यांनी परवानगी द्यावी अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशमुख साहेब आता या ठिकाणी आपल्या पुढं या राजांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करतील. त्यांनी ते करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आज आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईकांची दोनशे चौतीसावी जयंती साजरी होत असताना या तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय शहाजी बापू पाटील, सन्माननीय माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, सन्माननीय शिवाजी बनकर साहेब, सन्माननीय शरद रणदिवे, सन्माननीय अरविंदजी केदार, विनोदजी रणदिवे, सन्माननीय मिलिंदजी बनसोडे, बाबासाहेब बनसोडे, विशालजी जाधव, दामोदर साठे, तौफिक मुल्ला, बापूसाहेबजी भाकरे, सन्माननीय ॲडव्होकेट महादेवजी कांबळे, दत्तात्रय जानकर, हनुमंत चव्हाण साहेब, बापूसाहेब ठोकळे, इरफानभाई फारुकी, शौकीतभाई खतीब, सन्माननीय ॲडव्होकेट माने आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले सतीश भाऊ सावंत आणि समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, राजे उमाजी नाईकांचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे की ब्रिटिशांच्या अन्यायाच्या विरुद्ध सर्वात पहिल्यांदा लढणारे हे तुम्हा सर्वांचं दैवत राजे उमाजी नाईक यांनी उठाव केला आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये लढण्याचा हा उठाव, हे धाडस राजे उमाजी नाईकांनी केलं होतं, याचा तुम्हा सर्वांना अभिमान असला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं गावगाड्यामध्ये प्रामाणिक समाज म्हणून रामोशी समाजाकडे पाहिलं जातं आणि या तालुक्यात सुद्धा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून आपल्या समाजाला न्याय देण्याचं काम मागच्या साठ वर्षाच्या काळात झालं. आपली मागणी आहे, मागच्या वेळेस सुद्धा या ठिकाणी मंचावर आम्ही तिन्ही नेते मंडळी उपस्थित होतो, त्यावेळेस सुद्धा आपली हीच मागणी होती की एक भव्य स्मारक आणि समाज मंदिर असावं आणि आज ही तीच मागणी आपण केलेली आहे. भविष्याच्या काळामध्ये आपलं हे राजांचं स्मारक आणि समाज मंदिर लवकरात लवकर कसं होईल याची जबाबदारी आम्ही तिघही घेऊ. बापूंनी मंत्री महोदयांचा उल्लेख केला आणि ज्या आपल्या अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, जी मागणी आहे ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः मांडलेली हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. निश्चितपणे भविष्यकाळामध्ये हे लवकरात लवकर स्मारक आणि समाज मंदिर होईल हा विश्वास आपल्याला देतो. ज्या पद्धतीनं राजे उमाजी नाईकांनी इतिहास घडवला, तो इतिहास आपल्या सर्वांनी त्या तो विचार जपण्याची आपल्या सर्व तरुण सहकाऱ्यांवरती जबाबदारी आहे. आपण सर्वजण क्रां आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक राजांचा विचार समृद्ध करू, हा विचार घेऊन ही जयंती साजरी करूया. माझ्यासारख्याला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक प्रतिष्ठान सांगोला शहराचं त्याचे जे काही अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार आणि सर्व संचालक मंडळ असेल त्याचं मी अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.